नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे G K two four Marathi educational चॅनलमध्ये. तर पहा, महिला व बालविकास विभाग भरतीची सेकंड आन्सर की किंवा फायनल आन्सर की प्रसिद्ध झालेली आहे आणि तुम्ही तुमचा स्कोर सुद्धा चेक केलेला असेलच. काही जणांचे या ठिकाणी मेसेज आलेले आहेत आणि बऱ्याच प्रमाणात कमेंट्स देखील आलेले आहेत की आता मार्कांमध्ये बदल होईल का? तर हो, तुमच्या मार्कांमध्ये बदल होणार आहे. हे तुमचे अंतिम मार्क नाही. तर का होणार आहे? कारण की आता आपण जे जास्त जे आहे ते डिस्कस करणार नाही आहोत, कारण की यापूर्वी जो आपण व्हिडिओ तयार केला होता त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण जाहिरात, जो काही जाहिरातीचा संदर्भ आहे त्याची संपूर्ण माहिती मी प्रोव्हाइड केलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, पाहू शकता. महत्त्वाचं असं की इथे तुमचं होणार आहे नॉर्मलायझेशन. सध्या काय आहे, सध्या तुम्ही फायनल आन्सर कीनुसार तुमचा रॉ स्कोर चेक केलेला आहे, पण यामध्ये बदल होणार आहे तो म्हणजे नॉर्मलायझेशनने. आणि नॉर्मलायझेशन कोणत्या पदाचं होणार आहे, कोणत्या पदाचं होणार नाही याबद्दलही आपण यापूर्वीच डिस्कस केलेलं आहे. तर ज्या ज्या पदांचं नॉर्मलायझेशन होईल त्यांच्या मार्कांमध्ये देखील बदल होणार आहेत, म्हणूनच तुमचे मार्क बदलल्या जातील आफ्टर नॉर्मलायझेशन. सध्या जो आहे तो तुमचा रॉ स्कोर आहे, पण तुमची निवड जी होईल ती आफ्टर नॉर्मलायझेशन होणार आहे. काही जणांचं म्हणणं आहे मार्क कमी होऊ शकतात का? तर हो, मार्क कमीही होऊ शकतात आणि मार्क वाढूही शकतात. दोन्हीही पॉसिबिलिटी या ठिकाणी आपण वर्तवू शकतो. आता कोणाची निवड होईल, कोणाची नाही होईल, सेफ स्कोर काय, या सर्व बाबींबाबत आपण अगोदरच डिस्कस केलेलं आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण त्याबाबत चर्चा करणार नाही आहोत. यामध्ये फक्त सांगायचं एवढंच आहे की तुमचे मार्क बदलणार आहेत आणि ते बदलणार आहेत नॉर्मलायझेशनच्या नंतर. दुसरं म्हणजे काही जणांचा असा प्रश्न आहे की तो मेरिट लिस्ट कधीपर्यंत येईल? तर पहा, ते सर्वस्वी डिपेंड आहे या ठिकाणी विभागावर, कारण की यापूर्वी काही परीक्षा झाल्या तर काही विभागाने एका महिन्यानंतर जी आहे ती मेरिट लिस्ट लावली, तर काही विभाग, आरोग्य विभाग जर आपण उदाहरण घेतलं तर सेकंड आन्सर की लावली आणि लगेच त्यांनी दुसऱ्या दिवशीच मेरिट लिस्ट या ठिकाणी प्रसिद्ध केलेली होती. तर मेरिट लिस्ट कधी येणार आहे हे सर्वस्वी डिपेंड आहे विभागावर. या ठिकाणी जे काही परीक्षा कंडक्ट करणारी कंपनी आहे ती विभागाला मेरिट लिस्ट हँडओव्हर करणार आहे आणि त्यानंतर पुढील प्रक्रिया चालणार आहे ती म्हणजे विभागाद्वारे जे काही तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे किंवा तुमचं आरक्षण निहाय ज्या काही जागा आहेत आणि त्यानुसार कागदपत्रे पडताळणीचा कार्यक्रम असो, नंतर अंतिम अंतरिम निवड यादी असो किंवा फायनल सिलेक्शन लिस्ट असो, या संपूर्ण बाबी विभागाद्वारे पार पाडल्या जातील. सध्या तरी एवढंच की अजून तुमच्या मार्कामध्ये बदल होणार आहे आणि तो होईल नॉर्मलायझेशनचा नंतर, आणि नॉर्मलायझेशन ज्या ज्या पदांचा पेपर विविध शिफ्टमध्ये पार पडला त्यांचं होणार आहे. आणखी तुमचे काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.